हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त ना? सो इथे मी शेवग्याची शेंग सगळ्यांनाच माहिती आहेत आणि ते हेल्दी असतं, म्हणून मग मी यांना सांगितलं होतं की घेऊन या एक 2-3 केशवसाठी सूप वगैरे बनवूयात. मग त्यांनी आणले होते पाव किलो, त्यातले ते फक्त आले की 3 येतात, त्यातले म्हणतं की एक आपण खाऊयात, नंतरचे बाकीचे 2 केशवाला ठेवूयात. म्हणून मग त्याच्यासाठी सूप बनवण्यासाठी स्पेशली ठेवलं होतं ते. आणि आम्हाला फक्त एकच बनवलं because sufficient होतं, दोघांना किती म्हणून लागणार होतं ना. आणि सूप बनवायचं म्हटलं ना, ते सूप म्हणजे आम्ही केशवसाठी बनवतो आणि आम्ही सुद्धा पितो, म्हणजे ते इतकं हेल्दी असतं म्हणून ते आम्ही तिघंसुद्धा ते घेतो. आणि मग इथे मस्त कांदा वगैरे ते फ्राय करून घेतलं आणि भाजी मस्तपणे बनवली. भाजी मस्त बनली होती. म्हणजे मग मोस्टली मी जेव्हा कांदा टमाटा असं फ्राय करून वगैरे बनवते ना, तेव्हा भाजी माझ्या खूपदा म्हणजे खराब, म्हणजे खराब इन the sense माहीत नाही मला, मी भाजताना प्रॉपर भाजत नाही किंवा काय, म्हणून या आज ना मी इतकं भाजलं ना त्याला चांगलं थोडंसं काळपट होऊ दिलं आणि मसालेही खूप वेळ भाजून, म्हणजे लक्ष दिलं नाही त्याला, बारीक गॅस करून थोडंसं हलवत वगैरे बाकीची दुसरी कामं करत बसली मी. आणि मग म्हणजे मसाला प्रॉपर भाजला, इतकं छान झाली होती भाजी ना. आणि आता तुम्हाला मी ते सूप जो बनवतो ना, माझ्या मम्मी मला शिकून गेली सूपचं, तेही तुम्हाला रेसिपी दाखवीन मी उद्याच्या ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये की एक्झॅक्टली रेसिपी कशी बनवतात. बघा, म्हणजे लक्षात दिलं नाही, मी बाकीची कामं करत बसली, नंतर मग हे चांगलं असं हे व्हायला लागलं ना, मग त्याच्यानंतर मी चेक केलं आणि मग मस्तपणे इतकं मस्त तेल वगैरे सुटलं होतं, छान झाली होती. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.